नमस्कार, मी आज आपणास होळी सणाची माहिती निबंध सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. होळीचे महत्त्व काय आहे? होळी हा रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जाणारा लोकप्रिय आणि महत्त्वाचा हिंदू सण आहे. हे राधा आणि कृष्ण या देवतांचे शाश्वत आणि दैवी प्रेम साजरे करते. या व्यतिरिक्त हा दिवस वाईटावर चांगल्या विजयाचे प्रतीक आहे, कारण तो हिरण्यकश्यपूवर नरसिंहाच्या रूपात विष्णूच्या विजयाचे स्मरण करतो. होळीची खरी कहाणी काय आहे? यशोदा, त्याची आई, जी त्याच्या विनवणीने कंटाळली होती, तिने त्याला राधाकडे जाण्यास सांगितले आणि तिला तिच्या चेहऱ्याचा कोणताही रंग रंगवण्यास सांगण्यास सांगितले आणि या प्रेमाच्या कृतीमुळे राधा आणि कृष्णाचे मिलन झाले. तेव्हापासून राधा आणि कृष्णाच्या चेहऱ्याचा खेळकर रंग होळी म्हणून साजरा केला जातो. होळीचे कारण काय आहे? होलिका दहन आणि होळी हे वाईटावर चांगल्याचा, हिरण्यकश्यपूवर प्रल्हादाचा आणि होलिका जाळून टाकणाऱ्या अग्नीचा प्रतिकात्मक विजय साजरा करण्याचे प्रतीक आहे. होळी सण म्हणजे काय आणि तो कसा साजरा केला जातो? हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगाचा हा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. होळी म्हणजे काय आणि सण कसा साजरा केला जातो? होळी हा वाईटावर चांगल्याचा विजय आणि भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांनी सामायिक केलेल्या स्वर्गीय प्रेमाचा उत्सव आहे. वसंत ऋतूचे आगमन आणि हिवाळ्याच्या समाप्तीचा सन्मान करण्यासाठी हा कापणी उत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. हिंदू पौराणिक कथानुसार राधा अत्यंत गोरी होती आणि भगवान श्रीकृष्णाचा रंग गद गडद होता. होळिका दहन का साजरा केला जातो? होळिका दहन हा एक विधी आहे जो वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो.
हा होळीचा एक दिवस आधी साजरा केला जातो आणि हिंदू महिन्याच्या फाल्गुनच्या पौर्णिमेच्या दिवशी येतो. देशभरातील लोक आग लावतात, त्याभोवती मित्र आणि कुटुंबासह एकत्र येतात आणि वाईट डोळ्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी प्रार्थना करतात. होळी का साजरी करतात? होळी हा सण वाईटावर मात करून विजय मिळवण्याचा उत्सव आहे. तसेच भगवान कृष्ण आणि राधा यांच्या प्रेमाचा उत्सव आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार राधा अत्यंत गोरी होती, तर भगवान कृष्ण गडद वर्णाचे. आपल्या त्वचेतील रंगाच्या फरकेमुळे राधा आपल्याला स्वीकारेल की नाही याची कृष्णाला नेहमी चिंता वाटायची. होळी दहन का करतात? होळी दहन हे वाईटावर मात करून चांगल्याने विजय मिळविला असल्याचे प्रतीक मानले जाते. रंगाचा आणि आनंदाचा सण असलेल्या होळीचा अवघे काही दिवस उरले आहे. होळी दहन हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. रंगपंचमीचा एक दिवस आधी होळी दहनाचा सण साजरा केला जातो. हुताशनी पौर्णिमा म्हणजे काय? फाल्गुन पौर्णिमेच्या हुताशनी पौर्णिमा हे नाव आहे. या दिवशी प्रदोषकाळी पेटवली जाते. याची पौराणिक कथा हिरण्यकश्यपूच्या बहिणीला होलिकेला अग्नी जाळू शकणार नाही असा वर होता. म्हणून हिरण्यकश्यपूने प्रल्हादला मांडीवर घेऊन होळीवर बस असे सांगितले. होळी पेटविता होलिका जळून गेली, पण प्रल्हादला काही झाले नाही, म्हणून होळी हा सण साजरा केला जातो. होळीनंतर वातावरणात कोणते बदल होतात? होळी सणाच्या पर्यावरणावर होणारा वाईट परिणाम. होळीच्या सणात carbon dioxide, carbon monoxide, particulate मॅटरची पातळी जास्त असते, ज्यामुळे हवेची गुणवत्ता खराब होते. तसेच या शुभ दिवशी सहभागी फटाके देखील फोडतात, जे हानिकारक वायू आणि विषारी पदार्थ हवेत सोडतात, जे हवेच्या गुणवत्तेच्या निरीक्षणाद्वारे मोजले जाऊ शकतात.